Mukund sir, welcome. योग आणि निसर्गोपचारात साह्याने शरीर शुद्धी हा जो प्रोग्राम तुम्ही सहा दिवसांचा केला, त्या संबंधी तुमचे काय अनुभव आहेत, काय परिणाम आहेत, ते सांगा आम्हाला थोडक्यात.
नमस्कार, मी मुकुंद तामाने, जुन्नर येथे राहतो. मी शेतकरी आहे. माझं वय चाळीस आहे. अ, निसर्ग योग योग उपचार मी सरांच्या मार्फत घेतलं. सहा दिवसांचा कोर्स. रोज शेतामध्ये काम करून मला जे उन्हात काम करून मायग्रेन, पोटदुखी, अपचन किंवा सारखं बाहेरचं खाऊन जे छातीत जळजळ, अपचन व्हायचं, या तिन्ही चारही गोष्टी पूर्णतः माझ्या बंद झाल्या आणि मी माझ्या शरीराला खूप हलकं फील करतोय.
हम्म.
माझं वजन सुद्धा ऍक्च्युअली तीन चार किलोने कमी झालंय नेहमीच्या वजनामध्ये. एकंदरीत मी खूप शांत आणि खूप आनंद वाटला मला.
ओके, आणि शरीर तुमचं जड व्हायचं पहिल्यांदा, आता कसं वाटतंय शरीर शुद्धी?
हलकं वाटतं एकदम. थोडा आहार घेतला तरी खूप छान वाटतं. जेवण, काम दोन्ही पण करू शकतो चांगले.
आणि वजन कमी झालं त्याबद्दल काही?
हो, वजनात बदल दिसलाय मला तीन ते चार किलो.
अरे वा, तीन ते चार किलो वजन सहा दिवसामध्ये अं, कमी झालं.
पर्यंत तो पण एक छान. हो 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 हो.
अरे वा, व्हेरी गुड, thank you तुमची प्रतिक्रिया कळवल्याबद्दल. अशाच पद्धतीने तुमचा पुढचा प्रवास आणि तुम्हाला कायम निरोगी आयुष्य लाभो योग आणि निसर्गोपचाराच्या. Thank you, thank you Tamhane, thank you.
Thank you.